नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मैत्रिणींनो बघा, मी टिफिनसाठी भाजी बनवत आहे, झटपट होणारी आहे आणि तेवढीच टेस्टी पण आहे मैत्रिणींनो. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने. तर जास्त काय आपण साहित्य, सकाळची टिफिनची खूप घाई असते, त्याच्यामुळे आपण जास्त काही साहित्य भाज्यांमध्ये टाकत नाही. झटपट झटपट करायचे असतात, त्याच्यामुळे आपण कसं मोजक्याच साहित्यामध्ये बनवतो. जेवढी साधी सिंपल होईल तेवढी पण छान लागते मैत्रिणी, नक्की करून बघा. आता इथे मी तेल टाकलेलं आहे, तेल गरम होऊन द्यायचं. त्यानंतर मी जिरं टाकलेलं आहे, जिरं मस्त ब्राऊन होऊन द्यायचं तेलामध्ये. आणि त्यानंतर मी बारीक चिरलेला मस्त कांदा टाकलेला आहे मैत्रिणींनो. तर कांदा आपल्याला मस्त तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर काल बघा, काल आमच्या म्हणजे मुंबईला एवढं वादळ आलेलं, अरे बापरे, इतकं भयानक वादळ होतं. तर खरंच किती निष्पाप लोकांचे उगाच आपले जीव गेलेले आहेत. खरंच खूप वाईट वाटतं हे ऐकून, कारण कसं कामाला गेलेली माणसं असतात, कोण कुठे कोणत्या कामासाठी गेलेलं असतं. तर खूप जवळजवळ खूप लोकं याच्याखाली दडलेली, म्हणजे जी लोखंडाची मोठी मोठी बोल्डर होती ती पडलेली आहेत. तर खूप खूप असे काल लोकांचे हाल झाले. ट्रेननी गेलेल्या प्रवाशांचे भरपूर असे काल हाल झालेले. खूप अशी वाईट परिस्थिती, म्हणजे खूप वादळ होतं, पाऊस कमी आणि पण इतकं वादळ भयानक होतं, बापरे. खूप लोकांचा आपण बोलतो ना, का कारण नसताना जीव गेलेला आहे मैत्रिणींनो. तर खरंच खूप म्हणजे ज्यांचे लोकं त्याच्यामध्ये गेले त्यांच्यावर खरंच खूप असे म्हणजे किती वाईट परिस्थिती त्यांच्यावर आलेली असेल मैत्रिणींनो. कारण कसं कारण नसताना काही गोष्टी होतात ना, तेव्हा खरंच मनाला खूप लागतात. आणि इतकं अचानक वादळ आलेलं, भरपूर असं वादळ आलेलं मैत्रिणींनो. तर मुंबईलावर खूप असा वाईट परिणाम झालेला आहे या वादळाचा. तर कसं खूप वाईट वाटतं हे ऐकून खरंच. तर इथे आपण भाजीकडे वळूया. तर इथे मी तेल टाकून घेतलं आहे, जिरं टाकलेलं आहे, कांदा टाकून घेतला, मीठ टाकून घेतलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, टोमॅटो टाकून घेतला, हळद टाकलेली आहे. आणि फ्लावर मी मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे, स्वच्छ तीन ते चार पाण्याने मा फ्लावर धुवून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्येच मी दोन बटाटे बारीक चिरून टाकले. याच्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ, चण्याची डाळ पण टाकू शकता मैत्रिणींनो. तर इथे मी परतून घेत आहे सगळं आणि मसाला मी शेवटी टाकणार आहे. आमचा जो घरगुती मसाला आहे ना मैत्रिणींनो, तो टाकून घेते मी. आणि मस्त वाफेवर ही भाजी शिजून द्यायची, खूप छान होते, झटपट होते. आणि नंतर आपल्याला टाकायची कसुरी मेथीने. कसुरी मेथीने कसं खूप छान कोणत्याही भाजीला मस्त वेगळी अशी टेस्ट येते. नक्की कसुरी मेथीचा पण वापर करत जा भाज्यांमध्ये, तर खाण्यासाठी पण छान असते ती टेस्ट, खूप छान लागते भाज्यांची. तर इथे बघा, आमचा जो घरगुती मसाला आहे ना, तो मसाला मी टाकून घेते, लाल मसाल्यामध्ये करते. कारण कसं ही ही भाजी तुम्ही हिरव्या मिरचीत पण करू शकता. तर हिरवी मिरचीत काय घ्यायचं, लसूण, अद्रक, जिरे घ्यायचे, थोडंसं आलं घ्यायचं, कोथिंबीर, हिरवी मिरची जराशी जाडसर वाटायची, त्याच्यामध्ये पण करू शकता ही भाजी. पण लाल मसाल्यामध्ये नाही, आमचा कांदा खोबऱ्याचा मसाला आहे मैत्रिणींनो, त्याच्यामध्ये एकदम छान अशा भाज्या होतात. तर म्हणून मी जास्तीत जास्त लाल मसाल्यामध्ये, मुलांना त्याच आवडतात.
तर आता मी इथे मिक्स करून घेतलेले मसाला टाकून आणि कसुरी मेथी पण टाकून घेतलेली बघा वरून. आणि झाकण ठेवून आणि कसं बटाटे मी बारीक चिरलेले, फ्लावर लगेच शिजल्या जातो. तर इथे बघा मी आता झाकण ठेवून दोन ते तीन मिनटासाठी मस्त वाफेवर शिजून द्यायची. नंतर वरून को कोथिंबीर टाकायची. अशी माझी आज टिफिनची भाजी होती. कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो? व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब पण करा. स्वतःची काळजी घ्या. बाय मैत्रिणींनो.